Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
हे ढोल ताशाच्या तालावर बाप्पा आले हो धरतीवर, पाहुनी मूर्ती मनोहर, हर्ष झाला हो खरोखर. चतुर्थी सण हा आला, तयारी करू चला, मंगल मूर्ती बोला. गणपती बाप्पा मोरया, मोरया रे मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मोरया रे मोरया, मंगलमूर्ती मोरया.
रिद्धी सिद्धीचा तू दाता, शिव पार्वती माता पिता, चरणी ठेवून या माथा, आनंदाने गाऊन या गाथा. घरोघरी जाऊन या, आरती गाऊन या, प्रसाद खाऊन या. हे गणपती बाप्पा मोरया, मोरया रे मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मोरया रे मोरया, मंगलमूर्ती मोरया.
फुलून गेली आज सृष्टी, तुझ्या मायेची कृपा दृष्टी, जगी ना कोणी दुःखी कष्टी, आली हो चतुर्थी संकष्टी. बाप्पा गणराया विघ्न हरुनिया, आशीर्वाद देवोनिया.
गणपती बाप्पा.
काळुंद्रे गावामध्ये गेल्या वर्षानुवर्ष या ठिकाणी ही यात्रा होत असते. हे मंदिर एक पुरातन मंदिर आहे आणि स्वयंभू आहे. या ठिकाणी बोललं जाणारं नवस हे पूर्णच होत असतं. आपण पाहता या ठिकाणी एक जुनी इमारत आमची जवळपास पुरातन मंदिर आहे आणि शेकडो वर्षाची या ठिकाणची परंपरा आहे आणि एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये ह्या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे आणि जवळपास पंचवीस सव्वीस वर्षापासून या ठिकाणी मोठ्या उत्साहानं या ठिकाणचे काळुंद्रे गावातील आणि पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त या ठिकाणी दरवर्षी येतात आणि मोठ्या उत्साहाने या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करतात. या मागील गणेश जयंती उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी जमलेला भाविक भक्त हा आनंदाने या ठिकाणी दर्शन घेत असतो आणि या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी महाप्रसादसुद्धा घेतला दिला जातो. जवळपास वीस ते पंचवीस हजार भाविक या ठिकाणी दिवसभरामध्ये आनंद घेत असतात, आस्वाद भोजनाचा आस्वाद घेत घेत असतात आणि ही इथली परंपरा जी आहे ही आम्ही पुढे यापुढे जोपासण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी आमच्यासोबत मंदिर मंदिर ट्रस्टीचे अध्यक्ष गुरुनाथ घरत आहेत, आमच्यासोबत पांडुरंग चिखलेकर आहेत, या ट्रस्टीचे पदाधिकारी आहेत, केशव घरत आहेत, यानंतर परीश मस्कर आहेत, दिलीप घरतदादा आहेत. या ठिकाणी जवळपास ही विश्वस्त कमिटी गेल्या पंच पंचवीस वर्षापासून अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम करते आणि याही पुढे या ठिकाणी भविष्यामध्ये काम करेल. धन्यवाद.
जवळजवळ वीस पंचवीस वर्षे आमच्या मंदिराचे असेच हे प्रोग्राम चालू आहेत आणि असेच सर्व भाविक वीस पंचवीस हजार भाविक दरवर्षी महाप्रसादासाठी भेट देतात.